राज्याच्या राजकारणात chavan नाव हे कायमच केंद्रस्थानी राहिले. मग ते पूर्वी यशवंतराव chavan असतील, त्यानंतरच्या काळात शंकरराव chavan आणि वर्तमानात त्यांचे पुत्र अशोकराव chavan. अशातच आणखी एक chavan देखील आहेत ज्यांनी राज्याच्या राजकारणात आपलं नाव सुवर्ण अक्षरात कोरलंय, ते म्हणजे tuljapur vidhan sabha मतदारसंघाचे माजी आमदार madhukarrao chavan. सध्या मधुकर अण्णांचं वय 90 वर्षांच्या पुढे गेलंय, मात्र तरी देखील त्यांचा उत्साह तरुणाला लाजवणार आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी दंड देखील थोपाटलंय. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की हे मधुकर अण्णा आहेत तरी कोण. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. तुम्ही जुने नेते पाहिलेत का? नसेल तर कदाचित त्यांचे फोटो तरी पाहिलेच असतील. पांढरं धोतर, त्यावर नेहरू शर्ट आणि डोक्यावर गांधी टोपी असा एकंदरीत जुन्या नेत्यांचा पेहराव असायचा. मात्र वर्तमानात नेत्यांचा हा पेहराव दुर्मिळ होत चाललाय. मात्र या सर्वांमध्ये एक नेता असा देखील आहे ज्यानं हा पेहराव अजूनही जिवंत ठेवला. त्याचं नाव म्हणजे मधुकर अण्णा chavan. नुकताच वयाची 90 पार केलेल्या मधुकर अण्णांचा तुळजापुरात सत्कार ठेवण्यात आला होता. या दरम्यान त्यांनी माध्यमांशी बोलताना मतदारसंघातल्या जनतेच्या आग्रहाखातर आपण पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत उतरणार असल्याचे संकेत दिलेत. आता अण्णांच्या एकंदरीत राजकीय प्रवासाबद्दल बोलायचं झालं तर सहकाराच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकारणाची मुहूर्तमेढ रोवली आणि मराठवाडा वैधानिक विकास मंडळाच्या अध्यक्षपदापासून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. पुढे मधुकर अण्णांनी 1985च्या विधानसभेत पूर्वीचा उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघ, जे की सध्याला धाराशिव म्हणून ओळखला जातो, तिथून पद्मसिंग पाटलांच्या विरुद्ध दंड थोपटलं होतं. मात्र त्यावेळी दुर्दैवानं अण्णांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यानंतर अगदी पुढच्या विधानसभेला त्यांनी आपला गृह मतदारसंघ असलेल्या tuljapur मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला आणि बाजी मारत ते पहिल्यांदा विधिमंडळात दाखल झाले. पण 1995च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना शेतकरी कामगार पक्षाच्या माणिकराव खापडेंनी आसमान दाखवलं. पुढे 1999च्या विधानसभा निवडणुकीत मधुकर अण्णांनी पुन्हा बाजी मारली आणि त्यानंतर 2004, 2009 आणि अगदी 2014च्या मोदी लाटेत देखील आपला गड शाबूत ठेवला. यामधल्या काळात काँग्रेसच्या सरकारमध्ये अण्णांना कॅबिनेट मंत्री देखील करण्यात आलं होतं. आता गेल्या विधानसभा निवडणुकीबद्दल बोलायचं झालं तर पद्मसिंग पाटलांचे पुत्र ranajagjitsinhapatil हे त्यांच्या विरोधात मैदानात होते आणि राणा पाटलांनी मधुकर अण्णांना पराभूत केलं. मात्र तरी मधुकर अण्णा शांत बसणारे नव्हते. त्यांनी tuljapur सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आपले राजकारण सुरूच ठेवलं. त्यांचे पुत्र सुनील chavan हे सध्या कारखान्याचं काम पाहतात. तर काही दिवसांपूर्वी सुनील चव्हाणांनी भाजपची वाट धरली होती. यावेळी अण्णांच्या देखील भाजप प्रवेशाच्या बातम्या आल्या होत्या. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत देखील त्यांचे फोटो व्हायरल झाले होते. मात्र या सगळ्या अफवाच निघाल्या. त्यांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला आणि इतकंच नाही तर अण्णांनी आपले राजकीय कौशल्य दाखवून तुळजापुरातून ओमराजेंना 50,000पेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळवून दिलं. आता आगामी विधानसभेसाठी 90 वर्षांच्या अण्णांनी शड्डू ठोकलाय आणि कधी काळी कुस्त्यांचं मैदान गाजवणारे अण्णा राजकारणाचं मैदान पुन्हा गाजवण्यासाठी तयार झाले. कदाचित अण्णांच्या ह्या उत्साहामुळेच त्यांची मतदारसंघातली क्रेज आजही कायम असावी. तर तुम्हाला काय वाटतं, वयाची 90 पार केलेले मधुकर अण्णा जर तुळजापूरच्या आखाड्यात उतरले तर ते जिंकतील? यावर तुमचं मत काय? तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.